आता आपण आहोत गणेशदादा शिंदे, प्रसिद्ध व्याख्यानकर्ते, हे आपल्या मूल शहरामध्ये आलेले आहेत. आपण जाणून घेऊया आपल्या विद्यार्थ्यांबद्दलची त्यांच्याकडून प्रतिक्रिया. सर, काय सांगाल आमच्या मूलच्या विद्यार्थ्यांबद्दल?
खरं तर आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांनी ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला, अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे. ग्रामीण भागातील मुलांना आपण अकरावी बारावी नंतर नेमकं काय करावं हे लक्षात येत नाही किंवा ठराविक काही गोष्टी त्यांच्या मनात असतात की नाही मी मेडिकलला जाईल किंवा इंजिनिअरिंगला जाईल, याच्यापेक्षा वेगळी वेगळ्या क्षेत्रांकडे मुलं पाहायला तयार नसतात. परंतु इथलं प्रत्येक मूल एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि त्याची त्याला जाणीव करून देता यायला हवी. या उद्देशानं आज जो उपक्रम राबवला त्यासाठी संयोजकांचे मनापासून आभार मानतो.
सर, मूल शहरातील विद्यार्थ्यांना तुम्ही एक प्रसिद्ध व्याख्यानकर्ते म्हणून काय संदेश देणार?
खरं तर मी असं काही वेगळं सांगणार नाही, फक्त मुलांना सांगेल की कुठल्या एका चौकटीत आपण अडकू नये किंवा एखादा मार्ग बंद झाला म्हणजे आयुष्य संपतं असं नाही. असंख्य मार्ग तुमच्यासाठी खुले आहेत. कला, क्रीडा, साहित्य, राजकारण, समाजकारण, अभियांत्रिकी, वैद्यकीय, संशोधन, किती किती क्षेत्र आपल्यासाठी खुली आहेत. आपण आपल्यातल्या स्ट्रेंथ, विकनेस ओळखाव्यात, आपली बलस्थानं ओळखावी, समाजातल्या संधी ओळखाव्यात आणि त्या दृष्टीनं आपण आपलं करिअर निवडावं.
सर, आपलं एक गाणं आहे जे सोशल मीडियावर नेहमीच आम्ही बघतो, व्हायरल झालेलं आहे, काय सांगू राणी तुला गाव सुटेना, हे गाणं आपल्याला कसं सुचलं?
कॉलेज लाईफमध्ये सगळेच कवी असतात. <laughs> तसं मी कॉलेजमध्ये असताना ही कविता लिहिली होती आणि नंतर ती सोशल मीडियातनं व्हायरल झाली आणि बॉईज फोर या चित्रपटात आली. मी ग्रामीण भागातला आहे, ग्रामीण भागातली सुखदुःख मला ठाऊक आहे. माझं शहरात जरी शिक्षण झालेलं असलं, मी पुण्यात गेलो एम बी एला. शहर आणि गाव, खेडं यातला फरक मी असा जवळून बघितलेला आहे आणि मग दोन्हीकडेही काही जमेच्या बाजू आहेत, काही कमतरता आहे. तर त्या कमतरता आणि जमेच्या बाजू मी या गाण्यातनं मांडण्याचा प्रयत्न केला.
सर, या गाण्याला चाल कोणी दिलेली आहे?
मीच ती गुणगुणता गुणगुणत असताना मीच दिलेली ती चाल.
हे गाणं लिहित असताना आपल्याला वाटलं होतं का हे गाणं चित्रपटामध्ये येणार?
नाही, असा कधी कुठला उद्देश डोळ्यासमोरून ठेवून तर कधी केलेलंच नव्हतं. पण अनावधानानं हे गाणं अवधूत गुप्तेंनी ऐकलं आणि मग त्यांनी मला फोन केला की बॉईज फोर हा चित्रपट येतोय आणि या चित्रपटात आपण हे गाणं घेऊया आणि मग ते चित्रपटात आलं.
Thank you sir.
Thank you so much.